आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक बोर्डाकडून घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला. या परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांनी शंभर टक्केही मिळवत घवघवीत यश संपादन केलं. मात्र याच निकालामुळे नैराश्य येऊन दहावी पास झालेल्या एका अल्पवयीन मुलानं टोकाचं पाऊल उचललंय. दहावीच्या परीक्षेत मित्रांना चांगले मार्क मिळाले, पण त्यांच्या तुलनेत मला मात्र कमी मार्क मिळाले. याच नैराश्यातून पिंपरी चिंचवड येथे एका मुलानं गळफास लावून घेत आत्महत्या केली आहे. उमंग लोंढे असं मृत विद्यार्थ्याचं नाव असून त्याच्या या आत्मघाती कृतीमुळे आईवडिलांवर तर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मिळालेल्या माहितीनुसार उमंग हा नुकताच दहावी उत्तीर्ण झाला. त्यानं चिंचवडमधील माटे शाळेतून दहावीची परीक्षा दिली होती. मंगळवारी रिझल्ट लागल्यावर उमंगला पंच्याहत्तर टक्के मिळाले, पण त्याच्या इतर मित्रांना मात्र त्याच्यापेक्षा जास्त गुण मिळाले. उमंग याच्या इतर मित्रांना ऐंशी ते नव्वद टक्के गुण मिळाले, मात्र त्याला पंच्याहत्तर टक्के गुण मिळाले होते. पण याच गोष्टीमुळे त्याला नैराश्य आलं होतं, त्यामुळेच तो खूप निराश होता. गुरुवारी सकाळी उमंगची आई ऑफिससाठी निघाली. तिला सोडवण्यासाठी त्याचे बाबाही गेले होते. तेव्हाच त्यानं टोकाचं पाऊल उचललं. ओढणीच्या साह्यानं गळफास घेऊन राहत्या घरात त्यानं आयुष्य संपवलंय. पत्नीला ऑफिसला सोडून उमंगाचे बाबा घरी आले तेव्हा हा प्रकार उघडकीस आला. आपल्या मुलानं गळफास घेतल्याचं पाहून त्यांच्या वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी उमंगला घेऊन त्वरित वायसीएम रुग्णालयात दाखल केलं, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. चिंचवड पोलीस याबाबत अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.